नमस्कार प्रेक्षकांनो, अक्षया देवधर आणि हार्दिक जोशी आपल्या ज्या मराठी इंडस्ट्रीमध्ये नावाजलेलं नाव म्हणून ओळखले जाते. हे दोघंही तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून इतके फेमस झाले की सर्वांच्या मनात अजूनही ते दोघे बसलेले आहेत आणि या दोघांनी लग्न देखील केलेलं आहे. आणि आता आपल्याला अक्षया देवधर ही लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये दिसून येते, परंतु आता हार्दिक जोशी देखील आपल्याला मालिकेत दिसून येणार आहे. तर कुठली आहे ती मालिका आणि कुठली वाहिनी आहे ते जाणून घेऊयात. तर हार्दिक आपल्याला झी मराठीवरीलच एका मालिकेत दिसून येणार आहे आणि अक्षया देखील झी मराठी वाहिनीवर लक्ष्मी निवास या मालिकेत काम करते. तर हार्दिक जोशी जो आहे तो जाऊबाई गावात सीझन टू या जो शो आहे त्यामध्ये सूत्रसंचालन करताना आपल्याला दिसून येणार आहे. आणि हार्दिक जोशी जो आहे त्याचा हा जाऊबाई गावात याचा सीझन टू आता आलेला आहे आणि त्यामुळे तो आता आपल्याला लवकरच झी मराठी वाहिनीवर दिसून येणार आहे. त्यामुळे हार्दिक हा आपल्याला त्या मालिकेत आवडतो का, त्या शोमध्ये आवडतो का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि जाऊबाई गावात या शोचा जे आहे ते सीझन टू पाहायला तुम्ही उत्सुक आहात का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.